Dhamangaon रेल्वे ग्रामीण रुग्णालय येथे मूलभूत सुविधांचा अभाव, रुग्ण नागरिक त्रस्त. आमदार साहेबांनी लक्ष घालण्याची गरज, माजी नगराध्यक्ष नवीन कनोजिया. धामणगाव रेल्वे येथील सरकारी दवाखान्यातील बेफिकिरी आणि मूलभूत सुविधांचा अभाव यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांचे हाल होत आहेत. आरोग्य विभागाकडून मोठ्या घोषणाबाजी होत असली तरी प्रत्यक्षात परिस्थिती अत्यंत गंभीर असून नागरिक संतप्त झाले आहेत. रुग्णालयात पुरेशा औषधा नाही, एक्स रे मशीन बंद, डेंटिस्ट नाही, एवढेच नाही तर ओ आर एस पावडर नाही, खोकल्याच्या औषधी सुद्धा नाही. अनेक औषधांचा तुटवडा, अनेक समस्या ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे आहे. याकडे स्थानिक आमदार यांनी लक्ष घालावा. जेव्हा माजी आमदार वीरेंद्र जगताप होते तेव्हा त्यांनी हे दवाखाना आणलेला आहे. आता स्थानिक आमदारांनी याकडे लक्ष देऊन हे दवाखाना चालवलं पाहिजे, असे मत माजी नगराध्यक्ष नवीन कनोजिया यांनी व्यक्त केले आहे.
धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालयातील अ, अनेक रुग्णांना होत असलेल्या त्रासाबद्दल धामणगावची जनता ही म, त्रासून गेलेली आहे. धामणगाव द- येथील ग्रामीण रुग्णालयात औषधाचा तुटवडा होत आहे. साधं इंजेक्शन नाही, साधा पावडर नाही, ड्रेसिंगसाठी काही ते व्यवस्था नाही. इतकं घोर असूनही राज्य सरकार यावर थोडंसंही लक्ष घालत नाही. एका अ, ग्रामीण रुग- ग्रामीण भागातील एक पेशंट आला होता, त्याला कानात एक किडा गेला होता. तो किडा काढण्याचा सुद्धा त्यांच्याकडे ना ड्रॉप होता ना काही औषध होती. त्याला शेवटी अ, खाजगी दवाखान्यात जावं लागलं. अत्यंत घोर परिस्थिती अशी या अ, ग्रामीण रुग्णालयाची झालेली आहे. माझं असं निवेदन आहे राज्य सरकारला, कृपया करून याच्याकडे लक्ष द्यावा. गोरगरीब जनता तिथे जाते, चांगले लोक तिथे जातात असं नाही, पण गोरगरीब जनतेचं फार नुकसान होऊन राहिलं आहे याच्यात. कृपा करून सर्व राज्य सरकारने याकडे लक्ष द्यावं हीच विनंती करतो. आणि आमदार साहेबांनी, आमदार साहेबाचं मतदार क्षेत्र आहे, राहतागड धामणगाव आहे, आमदार साहेबांनी याकडे लक्ष घालावं असं मी त्यांना विनंती करेन. आमदार साहेबांनी स्वतःहून लक्ष घालायला पाहिजे. माजी आमदार होते, त्यांनी दवाखाना आणलेला आहे, तर त्यांनी दवाखाना बांधलेला आहे. कमीत कमी यांनी लक्ष घालून ते दवाखाना पुढे चालवायला पाहिजे, व्यवस्थित चालवायला पाहिजे, ज्याच्याकडून यांच्या मतदारक्षेत्रातील लोकांना म्हणा, धामणगाव तालुक्यातील लोकांना म्हणा, असा त्रास व्हायला नको. याकडे आमदारांनी लक्ष घालावा.
डिस्प्लेवर हजर असलेल्या डॉक्टरांचे नाव, परिचारकांचे नाव सुद्धा लिहिल्या जात नाही. अनेक ग्रामीण विभागातून रुग्ण मोठ्या आशेने ग्रामीण रुग्णालयात येतात, मात्र यामुळे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना लांबच लांब रांगा, प्रतीक्षेला लागलेले वेळ आणि सेवेसाठी झालेली धावपळ सहन करावी लागत आहे. औषध मिळत नाहीत, खूप त्रास होतोय, अशी हकीकत एका रुग्णाने मांडली. तर दुसऱ्या नागरिकाने म्हटले की गरीब आणि सर्वसामान्य लोकांसाठी सरकारी दवाखाना हा आधार आहे, पण येथे औषध व इतर सुविधा नाही. पावसाळ्याचे दिवस आहे, अशात किडे माकोडे घरामध्ये त्यांचा वावर असतो. एका रुग्णाच्या कानामध्ये किडा गेला असता त्या रुग्णाला रात्री चार वाजता दरम्यान ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आले, परंतु कानातील किडा काढण्यासाठी सुद्धा या दवाखान्यात कुठलीही सुविधा नाही.
कानात टाकायचा ड्रॉप सुद्धा नाही. त्या रुग्णाला तसेच परत जावे लागले व खाजगी रुग्णालयात जाऊन तो किडा काढावा लागला. या सर्व परिस्थितीमुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. योग्य सुविधा पुरवण्यासाठी शासनाने तातडीने पावले उचलण्याची गरज असल्याचे मत नागरिक व उपजिल्हा संघटक शिवसेना रणजित पाटेकर यांनी व्यक्त केले आहे.
मी रणजित अशोकराव पाट पोटफोडे, उपजिल्हा संघटक शिवसेना. Dhamangaon -ग्रामीण रुग्णालय येथे मोठ्या प्रमाणात औषध साठा आणि इतर वस्तूंचा अभाव आहे. मागं आपण सी सौंदर्य साहेब सी एस यांना निवेदन दिले होते आणि त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना सांगितलं होतं की धामणगावमध्ये जे आरोग्य विभाग अतिशय दुर्लक्षित आहे आणि औषध साठा पण या ठिकाणी उपलब्ध नाही. साधं खोकल्याचं आणि O R S O R एसचं पावडरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही. म्हणून आणि जे डॉक्टर ड्युटीवर असतात त्यांना आपण सांगितलं होतं की जे डॉक्टर उपलब्ध आहेत त्यांचं डिस्प्ले व प्लेट लावण्यात यावी, परंतु अजूनही त्यांनी हे लक्षात घेतलेलं नाही. म्हणून आज आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की तात्काळ तुम्ही या गोष्टी ज्या आहे ते योग्य प्रकारे याचं नियोजन करण्यात यावं, नाहीतर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
अ, Dhamangaon -ग्रामीण रुग्णालयात जो औषधाचा तुटवडा निर्माण झालेला आहे यासाठी मला वाटते पूर्ण प्रशासन याला जबाबदार आहे आणि सरकार कितीही मोठमोठ्या घोषणा करत असेल तरी पण स्थानिक पातळीवर त्याचं कुठेही अंमलबजावणी होताना दिसत नाही. याकरिता प्रशासन याला पूर्णतः जबाबदार आहे. तसेच, अ, जे स्थानिक आमदार आहे त्यांचं यावर पूर्णतः दुर्लक्ष आहे असा माझा आरोप.
सरकारी दवाखाना जे आहे, गोरगरिबा जे येते तिथं पेशंट जे येते पेशंटला खूप तकलीफ होत आहे. पेशंट तिकडून एक मधात कानात किडा गेला होता, तो खूप तडफडून राहिला होता. तिथं ना डॉक्टरची सुविधा बरोबर आहे ना औषधी बरोबर आहे. साधा खोकला राहिला तरी तिथे पेशंटले वापस जा जाता काम पडते. आमच्या दुकानाचे दोन तीन जे काम करणारे विद्यार्थी आहे, मुलं आहे, ते दोन तीन वेळा जाऊन आले आहे तिथून, त्यांनाही पुरी ट्रीटमेंट भेटली नाही. साधी खोकला दवाई, सर डोकेदुखी याची दवाई त्याला भेटत नाही. आणि गोरगरिबाचं लक्ष गव्हर्नमेंटनं ठेवावं आणि त्यांच्यावर लक्ष राहावा ही आमची एक विनंती आहे.